नांदेड जिल्ह्यात शिवजन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला असून सकाळपासूनच नांदेड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वरूढ पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी शिवप्रेमींनी मोठी गर्दी केली होती. शहरातील विविध भागातून मिरवणुका काढण्यात आल्या. त्याचबरोबर नांदेड शहरातून जय शिवाजी जय भारत पदयात्रा काढण्यात आली. या पदयात्रेचे उद्घाटन जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांच्या हस्ते करण्यात आले. शहरातील विविध भागातून ही पदयात्रा काढण्यात आली असता छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ या यात्रेचा समारोप करण्यात आला. या पदयात्रेत तरुण तरुणीसह शिवप्रेमी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. Bureau report, G K news, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं G K news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.